या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं बघणार आहोत की रम्या, पार्थ, नंदिनी, जीवा आणि काव्या हे सगळेजण आता देवाचं दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर येतात. आता त्यांना घरी जायचं असतं, तर इकडे आता रम्या म्हणते की मला थोडं काम आहे, मी निघू का, असं म्हणून आता रम्या तिथून निघून जाते. इकडे नंदिनी आणि पार्थ थोडंसं बाजूला बोलत असतात. काव्याला सुद्धा जीवाला भेटायचं असतं, म्हणून ती तिच्या चप्पलच्या जोडीमधली एक जोडी जराशी लांब टाकते, कारण तिला त्या बहाण्याने जीवाबरोबर बोलायचं असतं. कारण तिने जे गिफ्ट केलेलं जॅकेट असतं ते पार्थने घातलेलं असतं आणि म्हणून काव्याचा खूप संताप झालेला असतो आणि तिला असं झालेलं असतं की कधी मी याला जा जाब विचारू की मा मी दिलेलं गिफ्ट केलेलं जॅकेट तू त्या पार्थला का दिलंयस म्हणून म्हणून ती बाजूला आता जाणार असते. तर इकडे नंदिनी म्हणते की चला मग निघूयात, चला सोबतच जाऊया. लगेच काव्या म्हणते अगं ताई माझी एक चप्पलच सापडत नाही आहे, मी जरा चप्पल बघते, तुम्ही व्हा पुढे, असं म्हणून आता काव्याला नंदिनी विचारते की मी तुला हेल्प करू का? काव्या म्हणते नाही ताई, तू जरा पुढे हो ना, मी येतेच. लगेच आता काव्या चप्पल शोधत शोधत पुढे जाते आणि जीवा जीवा म्हणतो की मी सुद्धा तुम्हाला हेल्प करू का, असं म्हणून तोही आता नंदिनी समोरून काव्याच्या मागे मागे जात असतो. त्यानंतर थोड्याशा लांब अंतरावर गेल्यावरती काव्या लगेच जीवाला म्हणते की तुला काही लाज वाटते का, मी गिफ्ट दिलेलं तुला ते जॅकेट तू त्याला तुझ्या भावाला का the less? तेव्हा जीवा म्हणतो की प्लीज मला समजून घे ना, तेव्हा मी काही ऐकणार नाही आहे तुझं, तू असं का केलंस याचं उत्तर दे मला. पण तेव्हा आता काव्या सांगत असते की मला असं वाटलं की तू जी जीवा आहेस म्हणून मी आता तुझ्या भावाला आज मिठी मारली असती, तुला काही वाटतं का? तो उभा होता आणि मी मागून त्याला हग करणार होती. तेव्हा आता जीवा म्हणतो खरंच इतकी हिंमत तुझी, मग आता तसं कर ना. आणि मग आता काव्या म्हणते की तुझ्या ना आता कानाखाली सोडेल, गप्पा बस. तर दोघांचंही भांडण सुरू होतं. तिकडे नंदिनी आणि पार्थ असे बोलत बोलत जरा पुढे गेलेले असतात. तर आता पार्थ म्हणतो की मी तुम्हाला एक विचारू का, मी तुम्हाला गिफ्ट केलेली ओढणी तुम्ही त्यांना का दिलीत? तेव्हा का मग आता लगेच इकडे नंदिनी सांगते की हो मला कळालं, तुम्हाला वाईट वाटलं असेल, पण काय आहे ना, आमची काव्या जी आहे ना ती खूप अशी बालिश आहे, तिने माझं पुरतं म्हणजे असं मी जे सांगत होते ते ऐकूनही घेतलं नाही आणि लगेच ती ओढणी घेऊन निघूनही गेले, त्यामुळे मला बोलायला चान्सच मिळाला नाही की ही मला ही ओढणी तुम्ही गिफ्ट केली आणि ही मला घ्यायची आहे आणि त्यामुळेच मला बोलणं नाही बोलता नाही आलं. तर मग आता तुम्हाला वाईट वाटलं तर खरंच सॉरी. तेव्हा पार्थ म्हणतो की सॉरी नाही, घरी जाऊन तुम्ही ही ओढणी घ्या आणि एक फोटो मला पाठवा. मग नंदिनी लाजत असते आणि त्यानंतर आता ते घरी जायला निघतात. तर आता नंदिनी घरी गेल्यावरती इकडे मोहिनी आणि नंदिनी असतात. तर इकडे तेवढ्यात आता नंदिनीला तो ती ओढणी आता नंदिनीला आठवतं की पार्थने मला ओढणी अशी घेऊन फोटो काढायला लावलं आहे, म्हणून ती आरशासमोर उभी असते ओढणी घेऊन आणि फोटोच काढणार तर तितक्यात सुमन येते. आता सुम सुमन आल्यामुळे नंदिनीचा फोटो काही काढला जात नाही आणि मग आता ती सुमन नंदिनीला म्हणते की नंदिनी कशी आहेस तू, खूप दिवसानंतर मी तुला भेटायला आली आहे. तर दोघांच्या गप्पा चालू असतात. तर नंदिनी म्हणते की तुझं व्यवस्थित चाललं आहे ना?
मग सुमन म्हणते, हो ना, माझं तर सुख फक्त तुझ्यामुळे आलंय. तू वेळेवर आली नसतीस तर आज कदाचित माझं लग्न त्या मुलाबरोबर झालं नसतं. आज मी खूप सुखी आहे आणि म्हणूनच मी वेळात वेळ काढून तुला भेटायला आली आणि हे घे पेढे. तेव्हा तुझ्याकडे काही गुड न्यूज नाही का असं नंदिनीला सुमन विचारत असते. तर नंदिनी म्हणते, आहे ना गुड न्यूज, माझंसुद्धा लग्न ठरलं, एंगेजमेंट आहे माझी. मग आता मुलगा कोण आहे? तेव्हा आता ज्या नंदिनी सांगत असते की ज्या दिवशी तुझा प्रॉब्लेम चालू होता मंदिरामध्ये आणि देवळामध्ये मला ज्या मुलाने हेल्प केली ना तो म्हणजे पार्थ. सुमन म्हणते, अच्छा पार्थ बरोबर तुझं लग्न ठरलंय, किती हँडसम आहे ना गं तो, खरंच भारी काम झालं नंदिनी तुझं. मग तुमचं लव्ह मॅरेज असेल ना असं आता सुमन नंदिनीला म्हणते. नंदिनी म्हणते, लव्ह मॅरेज नाही, आमचं अरेंज मॅरेज आहे. काय आहे ना, माझ्या बाबांचे मित्र हे पार्थच्या बाबांचे जुने मित्र आहेत, त्यामुळे आणि मेन म्हणजे आम्ही पहिल्याच भेटीमध्ये आमची थोडीशी मैत्री झालीच होती त्या दिवशी मी त्याच्या गाडीमध्ये अचानक बसल्यामुळे. मग आता सुमन म्हणते, खरंच खूप लकी आहेस तू, तुला पार्थसारखा मुलगा मिळाला. आणि मग नंदिनी म्हणते, हो मलासुद्धा खूप खूप आनंद वाटतोय की माझं पार्थबरोबर लग्न ठरलंय, पण आमच्यामध्ये प्रेम मिसिंग आहे, म्हणजे आमचं अरेंज मॅरेज आहे ना, आमची आधी ओळख नव्हती, त्यामुळे आम्ही भेटतोय, पण अजून तरी तशी फिलिंग आलेली नाही असं नंदिनी सुमनला सांगत असते. तर दुसरीकडे आता पार्थला जीवा चिडवत असतो की काय मग तुला तर मस्तच मुलगी मिळाली ती नंदिनी, किती शांत आहे ना, सोजवळ आणि सुंदर पण आहे. मी काय म्हणतो आता तू लवकर लग्न करून टाक, म्हणजे तुझ्यानंतर मला नंबर लावायला मला सुद्धा नंदिनीसारखीच मुलगी भेटायला पाहिजे. तेव्हा पार्थ म्हणतो, तुला आणि नंदिनीसारखी, जा नाही मिळणार तुला तशी मुलगी, तुला तर आगाऊ आणि बडबड करणारी अशीच मुलगी मिळेल, मी सांगतो ना. तेव्हा जीवा म्हणतो, नाही नाही मला नंदिनीसारखीच मुलगी पाहिजे. तर इकडे रम्याला आता कळालेलं असतं की जीवा आणि नंदिनीचं एकत्र दर्शन झालं आणि पार्थ आणि काव्याचं. ती लगेच म्हणते की thank God देवा, आज तू माझी इच्छा पूर्ण केलीस. मला मनापासून असं वाटत होतं की नंदिनी आणि पार्थ यांनी एकत्र देवाचं दर्शन नको घ्यायला, आणि त्याचप्रमाणे खरंच नंदिनी ही पार्थच्या बाजूला नव्हती, म्हणजे अजूनही वेळ गेलेली नाही आहे. मला आता लवकरच पार्थबद्दल देवाला अजून विनंती करावी लागेल, कारण जेणेकरून पार्थ हा माझा होऊ शकतो. दुसरीकडे वसू ही बाहेर असते, नंदिनीसुद्धा बाहेर शॉपिंग करायला गेलेली असते आणि नंदिनी फोनवर कोणाला तरी सांगत असते की माझं नाव नंदिनी मोहिते पाटील आणि तुम्ही तो ब्रायडल मेकअपचं जे काही म्हणालात ना ते मला अगोदर फोटो पाठवा आणि त्याच्यावर मी डिसिजन घेऊन तुम्हाला निर्णय कळवेल, असं त्यांचं बोलणं चालू असतं. आणि मग वसूला कळून जातं की हीच नंदिनी आहे, म्हणजे त्या धनंजयची मुलगी आणि पार्थची होणारी बायको. अच्छा तू आहेस तर तुझं मी लग्नगाठ पार्थबरोबर कधीही बांधू देणार नाही असं ती लगेच श्राप देते. आणि आता नंदिनीला ती मागून आता तिकडे थांबवणार असते, तिला काहीतरी बोलायचं असतं, पण नंदिनी आता हेल्मेट घालून लगेच गाडीला किक मारून निघूनही जाते. इकडे वसू म्हणते की आज तू वाचली आहेस, पण लक्षात ठेव मी माझ्या रम्याला जो काही तू तुझ्यामुळे त्रास झाला आहे ना त्याचा एक एक बदला घेणार आहे असं एकदम श्राप देते.
तर दुसरीकडे नंदिनी घरी गेल्यावर लगेच आता मोहिनी त्यांची आरती चालू असते. काव्य हळूच दबक्या पावलांनी येऊन नंदिनीच्या मागून देवाचं दर्शन घेत असते आणि तिथून पळ काढते. पण नंदिनीला तिच्याकडे न पाहताही खात्री झालेली असते की माझ्या मागे काव्य आली होती आणि ती दबक्या पावलांनी निघून गेली आहे. तेव्हा ती काव्य ही बाहेर का जीवाला भेटायला गेलेली असते आणि जीवाने आज वेगळीच अशी एक टॅक्सीसारखी कार आणलेली असते आणि एकदम वेगळाच लुक केलेला असतो. आता काव्या त्याला पाहून खूपच एक्सायटेड होते आणि म्हणते की अरे वा, आज तर तू खूप हँडसम दिसत आहेस. मग जीवा म्हणतो तो सुद्धा माझी चिमणी. आणि मग तो म्हणतो की बस गाडीत, आज मी ट्रीट करणार आहे. असं म्हटल्याबरोबर लगेच आता येऊ नको इथं समोर. काव्या लगेच आता चिडते, कारण ती गाडी स्टार्टच होत नसते. मग तू अशी काय डब्बा गाडी आणली असं एकदम ती म्हणते. जीवा म्हणतो ए गाडीला नावं नको ठेवू, माझ्या आजीच्या आणि बाबांची आठवण आहे ती. त्यांनी सुद्धा ह्याच गाडीमध्ये आजीला प्रपोज केलं होतं आणि त्यांची लव्ह स्टोरी ह्या गाडीपासून सुरू झाली आहे, त्यामुळे काहीही बोलू नकोस. मग काव्या म्हणते इतका वेळ का लागतोय पण ही गाडी स्टार्ट व्हायला, मला बोर होते हा, जीवा लवकर कर. असं म्हटल्यावर तो म्हणतो की राणी म्हण राणी आहे माझ्यासाठी ही कार, राणी चालू हो लवकर, मला उशीर होतोय. असं तो गाडीबरोबर बोलत असतो आणि तेवढ्यात गाडी खरंच स्टार्ट होते. मग काव्या म्हणते अरे बापरे, तू म्हणालास आणि गाडी सुरू झाली. तर मग आता जीवा म्हणतो की हो, ही गाडी माझं ऐकते कारण मी तिला राणी म्हणतो ना, असं त्यांचं बोलणं चालू असतं. तर प्रेक्षकांना पुढे आता रम्याची आई म्हणजे त्यांना ते लव्ह लेटर सापडलेलं असतं ज्यात रम्याने पार्थला प्रपोज केलेलं असतं आणि त्या प्रपोजलच्या खाली पार्थने असं लव्ह you to लिहिलेलं आहे असं ते तिने मेन्शन केलेलं असतं. आणि रम्या आता सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत असते की हे बघा, हे लव्ह लेटर पार्थने सुद्धा मला रिस्पॉन्स दिला होता, पण अचानक तो का बदलला याचं कारण मला नाही माहिती. आता वसू ते लव्ह लेटर घेऊन खाली येते आणि तिला आता सगळ्यांसमोर हे स्पष्टीकरण द्यायचं असतं की पार्थने सुद्धा रम्याला रिस्पॉन्स दिला होता, कारण तो त्याला सुद्धा रम्या आवडत होती, मग अचानक असं काय झालंय? तेव्हा सर्वांसमोर घरात धिंगाणा घालत बसतात त्या. तर दुसरीकडे पार्थ म्हणजे जीवा आणि काव्या हे एका ठिकाणी भेटण्यासाठी आलेले असतात. तिथे आता ते दोघंजणं खूप एकमेकांच्या जवळ असतात आणि तितक्यात आता घरातून घरातल्यांना असं कळतं की काव्या एका ठिकाणी त्या मुलाबरोबर आहे आणि म्हणून सगळेजण तिला बघायला नेमकेच आलेले असतात. आणि त्याच वेळेला जीवा आणि काव्या हे खूप असे जवळ असतात आणि त्यामुळेच आता घरातल्यांना धक्का बसतो. तेव्हा आता काव्याची पूर्णपणे वाट लागलेली असते, कारण तिला त्यांनी पाहिलेलं असतं आणि त्यामुळे आता जीवा आणि काव्याच्या नात्यामध्ये हे घरचे प्रॉब्लेम्स आणणार आहेत. तर असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.